मला आनंद वाटतो की त्यांनी इतकी सुंदर फिल्म केली आहे.
सला ते सलानातेची गोष्ट जेव्हा डोक्यात आली, मुळात एक गोष्ट तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी मुळात पत्रकार होतो आधी आणि म्हणजे माझ्या करिअरची सुरुवात मी पत्रकार म्हणून केली, पुण्यातूनच केली आणि त्या अनुभवातनं पुढे मग मी टेलिव्हिजन आणि फिल्म्सकडे वळलो. त्यामुळे मी गेले 20-22 वर्ष जे पाहत होतो, पत्रकारितेमध्ये घडणाऱ्या घडामोडी, बदलणारा आपल्या भोवतीचं माध्यम आणि मीडिया, या मीडियाला डोळ्यासमोर ठेवून काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे आपण अशा प्रकारचे सिनेमे सिंहासन, सामना अशा काळात 70च्या दशकात आपण हे सिनेमे पाहिलेले आहेत. पण त्यानंतर आपल्या मराठी पडद्यावर आपल्याला पत्रकार हिरो असलेला किंवा पत्रकाराचा महत्त्वाची भूमिका असलेला सिनेमा आलेला नव्हता. एक मोठी गॅप होती त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. म्हणून मग मी या प्रकारच्या विषयावर काम करायचं असं ठरवलं आणि ही सला ते सला नाते ही कथा त्यातून आकाराला आली. सला ते सला नाते हे नाव सुद्धा घेताना आम्ही जेव्हा ठरवलं तेव्हा ते खूप लोकांचं असं म्हणणं होतं की अरे हे कळणार नाही लोकांना, हा कुठला शब्द आहे. मी असं म्हणलं की मी तेव्हा खरं म्हणायचो, अगदी अभिमानाने सांगायचो की सैराट हा शब्द तरी लोकांना कळायचा का आधी, तो माहीत होता का आधी. तसा सला ते सला ते पण कदाचित लोकांना माहिती होईल आणि त्याच इंट्युशनवर आणि जोरावर मी हे लावून धरलं आणि शेवटी याच नावाची ही फिल्म आता आज 7 फेब्रुवारीला थिएटरला रिलीज होती आहे. याच्यात नात्याच्या व्याकरणाची गोष्ट आहे, परंतु पत्रकारिता आणि आजची माध्यमं याची अतिशय उत्तम पद्धतीने पार्श्वभूमी आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. चंद्रपूर, ताडोबा आणि विदर्भाच्या परिसरात आम्ही फिल्म शूट केली आहे. पर्यावरण, विकास आणि आज आपल्या भोवतीचा होत जाणारा राजकीय ऱ्हास याचं रिफ्लेक्शन आमच्या कथानकामध्ये तुम्हाला दिसेल आणि हे सगळं एका इन्व्हेस्टिगेशनच्या माध्यमातून दिसतं.
Chhaya Kadam या सिनेमामध्ये पहिल्यांदा इन्स्पेक्टरची भूमिका करते आहे आणि तिच्या माध्यमातून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी एक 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 करत उलगडत जातात. अशी एक थोडीशी रहस्याची जोड असलेला हा सिनेमा आहे. 7 फेब्रुवारीला रिलीज होतोय. आज मी thank you Nagraj sir की आज त्यांनी या सिनेमाचा ट्रेलर रिलीज करण्यासाठी आमच्यासोबत ते आज इथे आहेत. मी आपला खूप खूप आभारी आहे. आपण ज्या पद्धतीचे सिनेमे आतापर्यंत बनवलेले आहेत आणि तुमचा सहभाग झालेला आहे, ते सगळे सिनेमे मराठी प्रेक्षकांनी खूप छान पद्धतीने उचलून धरलेले आहेत आणि त्यामुळेच आम्हाला असं वाटलं की या सिनेमाची ट्रेलर रिलीज करत असताना सर आपल्यासोबत असावे आणि ते आज आलेत. Thank you very much sir.
नमस्कार. आनंद वाटतोय की इथं तुमच्या महत्त्वाच्या क्षणी मी उपस्थित आहे आणि सगळी माझी मित्रमंडळी आहेत, आवडती माणसं आहेत. उपेंद्र सर खूप भन्नाट ॲक्टर आहेत, ते काय मी सांगायला नको. आणि छाया तर माझी खूप प्रिय मैत्रीण आहे. श्रीकांत सर आहेत. संतोष आणि माझा फार संबंध नाही, पण मला आनंद वाटतो की त्यांनी इतकी सुंदर फिल्म केली आहे. आणि जसं उपेंद्र सर म्हणले की आशय हाच आपल्या चित्रपटाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो आहे. आणि श्रीकांत सरांनी हे पण सांगितले की त्याच्याबरोबर मनोरंजन पण करायला पाहिजे, असं सगळं त्याच्यात तर दिसतंय नक्कीच. आणि नाव इंटरेस्टिंग आहे, जरा असं काय म्हणतात त्याला, अडचणीत टाकणार आहे, पण मला वाटतं कधी कधी ते ना फिल्मचं टायटल आहे ते प्रश्न उभे केले आणि तुमची उत्सुकता जागृत केली तर ते अधिक चांगलं नाव आहे. खूप साऱ्या सदिच्छा सगळ्यांना. ट्रेलर तर इंटरेस्टिंग वाटतो आहे आणि व्याकरण जे तुम्ही उलगडून सांगायचा प्रयत्न करत आहात, नात्यांचा असेल किंवा एकूण मला त्याच्या पलीकडे काय काय दिसतंय त्याच्यात, तर नक्कीच हा चित्रपट लोकांना आवडावा अशा सदिच्छा तुम्हाला. आणि तुम्ही डिस्ट्रीब्यूट करतायत त्याबद्दलही मला बरं वाटतं की मराठी फिल्मला घेऊन तुम्ही उत्सुक आहात आणि त्याच्या मागे तुम्ही उभं राहत आहात. तर सगळ्यांना खूप साऱ्या सदिच्छा आणि ह्या फिल्मला चांगलं यश मिळो याही सदिच्छा. Thank you.
बहुत कम फिल्में ऐसी होती है जो मतलब बहुत सारे इंपॉर्टेंट इश्यूज़ को डील करते हुए भी बहुत ही एंटरटेनिंग होती है, बहुत ही एंगेजिंग होती है, बहुत ही पैसा वसूल होती है. ओके, तो ये भी वैसी एक फिल्म है.
Sa La Te Sa La ना ते म्हणजे आहे, म्हणजे या नात्यामध्ये ना जो येतो नकारात्मक, तो कसा येतो त्याची ही कथा आहे. म्हणजे प्रेमाची कधी जरी कथा असली तरी ती उलट दिशेने जाणारी कथा आहे.
पहिल्यांदाच पोलीस अधिकारीची भूमिका करते आणि संतोषने सांगितलं की त्याने तो पहिला पत्रकार होता, त्याने मधलं सांगितलं नाही आहे. मधल्या काळात संतोष आणि मी आम्ही अभिनयाचं वर्कशॉप पहिल्यांदा एकत्र केलं होतं, त्यामुळे त्याने मध्ये तोही प्रयत्न <laughs> केला आहे. आणि तेव्हापासून संतोष मला सांगायचं की छाया, तुला आहे ना एक पोलीस अधिकारीच्या भूमिकेत तू कमाल दिसशील, असं तो नेहमी सांगायचा.
2001मध्ये वर्कशॉप केलं होतं. त्याच्यानंतर मग तो योग आता जुळून आला आहे आणि त्याने दिलेला शब्द त्याने पाळला आहे. आणि माझ्या भूमिकेबद्दल सांगायचं तर जयश्री बोराडे नावाचं पात्र आहे माझं आणि मे बी माझ्यासारखंच तडफदार आहे. आणि <laughs> तर येस, नेहमीसारखंच वेगळा विषय आहे आणि वेगळी भूमिका आहे. त्या भूमिकेच्या निमित्ताने खूप वेगळ्या भाषेवर काम करता आलं, लहेजावर काम करता आलं.
अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मी नेहमीच हे म्हणत आलेलो आहे, मराठी चित्रपटाचा USP हा मराठी चित्रपटाचा कॉन्टेंट आहे. पत्रकाराचा एक उत्तम फिल्म मेकर झालेला आमचा मित्र, म्हणजे काही असे मित्र असतात त्यांनी तुम्हाला एक मी फिल्म करतोय आणि तू करशील का असं विचारल्यावर माझं काम काय, मला गोष्ट आहे किंवा अदरवाईज जी एक सगळे प्रोटोकॉल असतात ते तुटून पडतात, नक्की करूया अशावर ते होतं. कारण की उत्तम सोशो पॉलिटिकल भान असलेला आमचा हा दिग्दर्शक मित्र आहे. एका सिद्धहस्त लेखकाच्या हातातनं ती संहिता निर्माण झालेली आहे. मग एका सेन्सिबल ॲक्टरला आणखीन काय हवं असतं. एक छान कॅरेक्टर या निमित्ताने मला करायला मिळालं आहे. भाषेवर खूप मेहनत घेतली कलाकारांनी असं श्रीकांत म्हणाले, हा त्यांचा विनय झाला. त्यातलं दुसरं वाक्य जे त्यांचं होतं की वराडी असूनही सगळं मराठी माणसांना कळेल, कारण की आमच्यासारखे ॲक्टर्स आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे <laughs> ओव्हरऑल प्रोसेस खूप छान होती आणि एका उत्तम कॉन्टेंट ओरिएंटेड मराठी फिल्मचा एक भाग होता आलं याचा आनंद आहे.
काय होतं ना, नेहमी ॲक्टर इन्फ्लुअन्स खाली असतो की अशा पद्धतीचं काम करायचं आहे आणि हे सगळं. सो तोच इन्फ्लुअन्स घेऊन मी काम करायला आलो होतो सरांकडे. पण म्हणजे हा अनुभव मी सरांसोबत घेतला की त्यांनी जास्त पण करू नाही दिलं आणि कमी पण नाही करू दिलं, त्यांनी तेवढंच करायला लावलं आणि तेवढंच करणं किती गरजेचं असतं एका फिल्मसाठी. सो त्या गोष्टी मला कळल्या आणि मला वाटतं मला जेवढं न्याय देता आलं तेवढं मी दिलं आहे. जेवढी माझी समजूत आहे, तेव्हा जेवढी समजूत होती तेवढा मी न्याय दिला आहे.
या भूमिकेमुळे अजून एक कनेक्शन मला त्या बाबतीत फील झालं. मुळात समिधा म्हणजे समिधा पालकर ही जे कॅरेक्टर करते मी, ही एक स्टॅमर करणारी मुलगी आहे. आणि जेव्हा मला सरांनी सांगितलं की तू स्टॅमर करणार आहेस या फिल्ममध्ये, तर ह्याआधी मी सगळे ग्लॅमर आणि असे outspoken, full over excited type of roles केलेत. आणि त्याच्यानंतर सरांनी जेव्हा मला ही भूमिकाबद्दल सांगितलं तेव्हा मला थोडंसं असं झालं की ओके, होईल की नाही. पण सर म्हणे की तू अगदी करू शकशील आणि मला तुझ्यातली ती म्हणतात ना ते वेगळी साईड दाखवायची आहे. सो हे स्टॅमर करणारं पात्र जेव्हा माझ्या पदरात पडलं तेव्हा मला इतकं छान वाटलं, because it was a very challenging task for me. आणि एक सुंदर विषयाचा भाग बनायची एक संधी मिळते हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. So it was wonderful experience for me.
नमस्कार. या चित्रपटामध्ये एक विनया नावाचे कॅरेक्टर प्ले करतोय.
जशी ही नात्यांची गोष्ट आहे तसे आम्ही तिघं मित्र, आमचं एक नातं असतं आणि त्या नात्यामधून हेवे दावे सुरू होतात आणि मग जे काही पुढचं आहे ते खरंच खूप मोठं रहस्य आहे किंवा क्युरियासिटी वाढवणारी ती गोष्ट आहे, तर ते बघावं म्हणून मी पुढचं नाही सांगत आहे.
जितेंद्र नरखेडकर नावाचं मी कॅरेक्टर करतोय याच्यामध्ये आणि आता कॅमेऱ्याच्या मागे जे सगळेजण बसलेले आहेत कॅमेरामन, तेच कॅरेक्टर माझं आहे. तो विदर्भातला आहे आणि इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. तो ही गोष्ट सगळी नॅरेट करतोय जयश्री म्हणजे इन्स्पेक्टरला आणि त्या माध्यमातून आम्ही ही केस सॉल्व करायचा जयश्री बोराडे प्रयत्न करतायत. इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. द्विधा मनस्थितीमधलं कॅरेक्टर आहे ते आणि मग एकीकडे मित्र आणि एकीकडे त्याचं खरं वागणं आपलं पटतंय की नाही पटतंय या झोनमध्ये जाणारं माझं कॅरेक्टर आहे. मजा आली करताना. विदर्भातल्या भाषेमध्ये, मी स्वतः विदर्भातला असल्यामुळे जरा एक कम्फर्ट झोन होता भाषेचा, पण तोच जास्त अवघड भाग मला वाटला, कारण कम्फर्ट झोनच्या पलीकडे जाऊन आपल्याला कॅरेक्टर उभं करायचं असतं. सो मजा आली करताना.